नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या KM information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पात्र महिलांना 3000 रुपये भेटणार आहे. तर त्या कोणत्या महिलांना 3000 रुपये भेटणार आहेत, तर हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आता याच्यासाठी दोन अटी आहेत, तर त्या दोन अटी कोणत्या हेच आपण पाहणार आहोत. तर एक अट म्हणजे की म्हणजे एक नंबरचा जो ऑप्शन येतो किंवा मुद्दा येतो तो म्हणजे की काही महिलांनी फॉर्म भरलेले आहेत व काही महिलांनी फॉर्म भरलेले नाहीत, काही महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ड आहेत. तर बघा, ज्या महिलांनी फॉर्म भरलेले नाहीत त्यांनी भरून घ्या आणि ज्या महिलांचे फॉर्म पेंडिंग किंवा इन रिव्ह्यू मध्ये आहेत तर त्या महिलांनी आता काय करायचं हेच मी सांगणार आहे. व ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ड झालेले आहेत म्हणजेच की मंजूर झालेले आहेत त्याही महिलांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे इथं. तर बघा, जर तुमचा फॉर्म 17 ऑगस्टला जे आपल्याला पैसे भेटणार आहेत ते कोणत्या महिन्याला भेटणार हेच आपण पाहणार आहोत. तर बघा, जर तुमचा फॉर्म हा 14 ऑगस्ट रोजीपर्यंत जर मंजूर म्हणजेच की अप्रूव्ड झाला असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. म्हणजे एकूणच स्क्रीनवर तुम्ही पाहू शकताय की ज्या महिलांचे फॉर्म हे 14 ऑगस्ट पर्यंत मंजूर झालेले आहेत तर त्याच महिलेला 17 ऑगस्ट रोजी 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ज्या महिलांचे फॉर्म पेंडिंगमध्ये किंवा इन रिव्ह्यूमध्ये आहेत तर त्या महिलांची यादी पुढच्या टप्प्यात जाहीर होणार आहे, म्हणजेच की त्यांना याचा लाभ पुढच्या वेळेस भेटणार आहे. म्हणजे आता येत्या 17 तारखेला त्यांना याचा लाभ भेटणार नाहीये. दुसरी अट म्हणजे की आधार सीडिंग स्टेटस, म्हणजेच की ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत, तर त्या महिलांनी आपलं आधार सीडिंग स्टेटस चेक करायचं आहे. मी याच्या अगोदरही आधार सीडिंग स्टेटसचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या आणि पाहिला नसेल तर मी तुम्हाला आता तो व्हिडिओ दाखवणारच आहे. तर बघा, आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचा आहे आणि त्याच्यामध्ये www.uidaigovernment.in याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. आपल्याला लँग्वेज चूज करायची आहे. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आधार सर्व्हिसमध्ये जायचं आहे. तर आधार सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर आपल्याला बँक सीडिंग स्टेटस याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला आधार नंबर हा भरायचा आहे, खाली दिलेला कॅप्चा भरायचा आहे व सबमिट या बटनावरती क्लिक करायचं. बघा, सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक OTP येणार आहे. तो OTP confirm झाल्यानंतर आपल्याला आपल्या फॉर्ममध्ये आपलं बँक सीडिंग स्टेटस दिसणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की मी माझं बँक सीडिंग स्टेटस हे ओपन केलेलं आहे. तर इथं मला ॲक्टिव्ह दाखवत आहे आणि कोणत्या बँकेला हे आपलं बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे हे सुद्धा आपल्याला इथं दिसत आहे. तर ज्या महिलांचे फॉर्म आता अप्रूव्ह झालेले आहेत पण त्यांनी बँक सीडिंग स्टेटस चेक केल्यानंतर त्यांचं इनॲक्टिव्ह दाखवत आहे किंवा काहीच दाखवत नाही, पण त्यांचा फॉर्म तर मंजूर आहे, तर त्या महिलांनी काय करायचं आता? तर तुम्ही काहीही घाबरून जाऊ नका, कारण की जर तुमचं असं इनॲक्टिव्ह किंवा काहीही दाखवत नसेल तर मी तुम्हाला त्याच्यावर तरी उपाय सांगणार आहे. तर तुम्ही एक बँकेत जावा, जी कोणती आपली बँक असेल त्या बँकेत जावा आणि त्याच्यामध्ये बँकेमध्ये गेल्यानंतर NPCI DBT लिंकचा एक फॉर्म भरा, तो फॉर्म सबमिट करा बँकेत जाऊन. ज्यावेळेस तुम्ही हा फॉर्म सबमिट करणार आहे तर त्यावेळेस तुमचे आधार कार्ड हे बँकेला ॲक्टिव्ह होणार आहे. तर हे बँक सीडिंग स्टेटस तुमचे ॲक्टिव्ह दिसणार आहे. तर ही बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह दिसल्यानंतरच तर बघा, जर तुमचं ॲक्टिव्ह असेल बँक सीडिंग स्टेटस जर ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. पण ज्या महिलांचे बँक सीडिंग स्टेटस इनॲक्टिव्ह दाखवत आहे किंवा काही महिलांचे काहीच दाखवत नाही, तर त्या महिलांनी काय करायचं? तर त्या महिलांनी मी सांगितल्याप्रमाणे बँकेत जायचं, आपली जी कोणती बँक असेल त्या बँकेत जायचं आणि त्याच्यामध्ये NPCI DBT लिंकचा एक फॉर्म भरून द्यायचा, त्याच्यावरती सर्व डिटेल्स भरायचे आणि तो फॉर्म सबमिट करायचा. तर या पद्धतीने तुम्ही फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमची बँकेची स्थिती कळणार आहे की तुमचा हा आधार म्हणजे तुमच्या बँकेला आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह झालेला असणार आहे. आणि जर तुम्हाला जर NPCIला म्हणजेच की बँकेत जाऊन जर वेळ लागत असेल तर तुम्हाला अजून एक उपाय सांगणार आहे की तुम्ही काय करायचं. तर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे आणि पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन IPPBचा एक डिजिटल अकाउंट ओपन करायचं आहे, म्हणजेच की इंडियन पोस्ट पेमेंट बँकचं एक डिजिटल अकाउंट ओपन करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमचं अकाउंट ओपन करणार आहे त्यावेळेस तुम्हाला याचं पासबुक भेटणार नाही, फक्त एक ATM card सारखं एक कार्ड भेटणार आहे. तर ते कार्डच हे तुमचं अकाउंट असणार आहे. आणि ज्यावेळेस आपण पोस्टामध्ये जाऊन हे अकाउंट ओपन करतो तर पोस्टामधील हे अकाउंट जे असते ते डायरेक्ट NPCIला लिंक केल्यानंतरच अकाउंट ओपन होत आहेत. तर इथं तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही असं अकाउंट ओपन करसाल तर त्यावेळेस तुमचं आधार लिंकिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह दिसणार आहे. त्यामुळे तुमचं जर बँकेत जाऊन जर तुम्हाला NPCI DBT link करायला वेळ लागत असेल तर तुम्ही सरळ पोस्ट ऑफिसमध्ये जावा व IPPBचं डिजिटल अकाउंट ओपन करून घ्या आणि या योजनेसाठी पात्र व्हा. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल आणि आधार लिंकिंग स्टेटस हे इनॲक्टिव्ह किंवा दाखवतच नसेल तर सरळ तुम्ही पोस्ट पेमेंट बँकमध्ये जावा आणि तिथं इंडियन पोस्ट पेमेंट बँकचे एक डिजिटल अकाउंट काढून घ्या आणि जर तुम्ही अशा पद्धतीने केलं तरच तुम्हाला ह्या योजनेचे 3000 रुपये म्हणजेच की जुलै महिन्याचे 1500 रुपये आणि ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये भेटणार आहेत. तर तुम्हाला या योजनेचा लाभ जर हवा असेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही 1 नंबरला तुमचा 14 तारखेच्या आतच म्हणजे 14 ऑगस्टच्या आतच तुमचा फॉर्म हा अप्रूव्ड असावा आणि जर तुमचा फॉर्म अप्रूव्ड असेल तर तुमचं आधार लिंकिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असायला हवे. जर तुमचं आधार लिंकिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला या योजनेचे पैसे भेटणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की ज्यावेळेस या योजनेबद्दल नवनवीन माहिती येईल किंवा नवनवीन अपडेट येईल त्यावेळेस सर्वप्रथम तुम्हाला याची माहिती आपल्या चॅनलवरतीच पाहायला भेटेल. तर व्हिडिओला एक सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मातां भगिनींपर्यंत शेअर करा. माझ्या काही माता भगिनी या ग्रामीण भागातील आहेत ज्यांना याच्याबद्दल काहीही कल्पना नाही, फक्त त्यांनी त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला का हे चेक केलं व त्या घरी बसल्या आहेत. तर त्यांनी आजच आपला फॉर्म, आजच आपली बँक ही आधार सीडिंग स्टेटस चेक करा व आपल्या बँकेला आपला आधार लिंक आहे की नाही हे चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.